आपल्या ग्राहकांसाठी एवढा छान उपक्रम नाटकाचा राबवते PNG आणि मी नाटक माझ्या आयुष्यात आतापर्यंत पहिल्यांदा बघितलं ते, त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे PNG सन्सची.
दिलदोस्ती दुनियादारी असो किंवा बाकीच्या सगळ्या शोजमध्ये या दोघांनाही पाहिलं आहे.
ही तुम्हा पुरुषांची गेम आहे.
लहानपणीचं स्वप्न पूर्ण होतं असं मला वाटतंय.
आपली भाषा आंतरराष्ट्रीय स्तरावरती डौलाने फडकावी, सगळ्या लोकांमध्ये मराठीचा प्रसार व्हावा.
त्याकरता पण हे एक महत्त्वाचं पाऊल आहे असं मला वाटतं.
आत्ताच्या काळामध्ये बरंचसं गोष्टींमुळं आपल्याला स्वतःसाठी वेळ काढता येत नाही, पण ह्या गोष्टीमुळे स्वतःसाठी वेळ काढून 1-2 तास निवांत बसून एक चांगला अनुभव घेता आला.
प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन छान सुंदर ताईसाठी अंगठी, माझ्यासाठी कानातले, असं काही ना काहीतरी नवीन घेतात आणि यावर्षी माझ्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलेत आणि याचा खूप खूप आनंद वाटतो.